मुलगी पाहायला म्हातारी जायची, म्हातार पोरानं जायचं काम नाही.
नाही.
पोरगाच पाहायला जाईल, पोराच्या पसंत पडलं मग ते कसे का असं ना हुंडा देईल ना असं करून घेते. गुळाचं ढेकूळ बी नेलं शिरा करा करता, त्या सांगता मुक्तीपुरी काही नव्हतं.
हो.
आता काय कसं झालं आणि कसं केलं ना, चार पाहुण्यात दिलं का होतं, दोन पाहुणे दिले का होते. काय आता टाइम टाइम काहीच नव्हतं काही पाहिलं.
पहिल्या काळात लग्न कसे व्हायचे?
पहिल्या काळात लग्न असे व्हायचे की मुलगा पाहायला येत होते, काय काम करतो काय नाही, कसा धंदा करतो कसा नाही. चार ठिकाणी चौकशी करत होते पुन्हा, ते पोरगा कामाला कसा आहे बा, असा आहे तसा आहे.
हो.
मग त्याच्यानंतर मुलगी पाहायला म्हातारी जायची, म्हातार पोरानं जायचं काम नाही.
नाही.
पहिले कसे लोक पाहत होते, घरच्या माणसाचं करतील ते असतात.
हो.
ते आमची म्हातारी गेली बुवा पाहायला, म्हातारी म्हणे बुवा बरं आहे सगळं नावा गावा पाहिलं पद्धतीत. मग तिथून नवरा लग्न ठरलं.
हो.
आता कसं आहे की पोरगाच पाहायला जाईल, पोराच्या पसंत पडलं मग ते कसे का असं ना हुंडा देईल ना असं करून घेते.
हो.
तसं हुंड्याला काही किंमत नव्हती पहिले.
हं.
मग लग्न कसं केलं, इथून डाळीला डाळ गहू सगळं शिदा नेला, गुळाचं ढेकूळ बी नेलं शिरा करा करता.
हां. हां.
त्या सांगता मुक्तीपुरी काही नव्हतं.
हं.
भात वरण भात पोळी शिरा. तिथं गावरान तूप वाढावं लागलं आलेगावला, डाळीवर, खिच्या डाळीवर.
हां, हां. बरोबर.
तेव्हा म्हातारी राहिलो काही, म्हातारी म्हातारा मरेल होता.
हो.
मग म्हातारीनं तिच्या गळ्यात सोन्याला दागदागिने घालून तिनं तिच्या गळ्यातलं गाठलं ठेवलं, पैसे काढले लोकांकडून आणि गावरान तूप वाढलं लोकांनी. भाताचं आळ गुरण गिरण काय नाही, त्याच्यात वरण घटवट बसायचं आणि मग त्याच्यात तूप टाकावं लागायचं, ते पंगत जेवायला बसले. आणि त्याच्या बाद संध्याकाळी लग्न लागलं. असे लग्न होते त्या काळात. आता काय कसं झालं आणि कसं केलं ना, चार पाहुण्यात दिलं का होतं, दोन पाहुणे दिले का होते. तसं नाही, ते पहिले लय खतरनाक लग्न होतं. तसे लग्न राहिले नाही आता. आता पुन्हा सुरुवात. लहानपणात कसे कामं केले,
हं.
लोकांचे कामाला गेलो तिथं सकाळीच इकून चालणी निघली का घडी नाही, काही लाईट नाही, काही पुकार नाही, काय नव्हतं पाहिलं नाही. इकून चालणी दिसली की वावरात माणसां मुंडकं उघडून पाहा, चालणी वर आली का उठायचं.
हो. हं. घड्या गिड्या टाइम?
काय आता टाइम म्हणजे टाइम काहीच नव्हतं काही पाहिलेलं.
हं.
ती चालणी वर आली का तिने उठायचं.
हो.
संध्याकाळी ती कांड जरसं विकून वर आलं की भाकरी घेऊन वावरात निघायचं.
हो. म्हणजे तसं वरच्या वातावरण.
वरच्या वातावरणावरच ते ती कांड या इकडे गेलं की सकाळी फटफटलं 4 वाजले असे त्याच्यावर टाइम होता पाहायला.
हो.
काही खटलं, काही इच्चू इच्चू मी दाखवतो तुम्हाला अजून सूर्याला घरी चालण्या चालण्यात चंद्र चांदणी रात पाय मस्त ती कांड दिसतं, तीन चालण्या एकाच हिशोबाच्या आणि इच्छाच्या बी चालण्या दिसतात.
हो.
आणि चार खटलं कसं चार चौकून चार चालण्या त्याला खटलं म्हणते.
मग
त्याच्यावर रात होती पहिले.
हो. चांदण्या निघाल्या मग पुढं काय करायचं?
उठायचं, कामाला लागायचं.
हो, हो.
चांदणी निघली की उठायचं, कामाला लागायचं. एक माणूस पाणी भरत होता वावरात, ते माणसं मस्त म्हणजे डायरेक्ट नागरं धरायचे दोघं जण. नागर झाला की नक्की कंप्लेंट पाटा भरजण घेतल्याशिवाय तोंड धुवायचंच नाही.
हो.
आणि तिथून मोर मग तोंड धुवून. आणि जरसा सूर्य निघत नाही तर तो पाणी भरणार माणूस भाकरी घेऊन येत होता नेऱ्याच्या.
हा, हा.
भाकरी आणल्या त्या की नाश्ता करायचा.
हो.
बैल सोडायच्या आधी दर्शक चारायचे, दर्शक पाणी पाजायचे आणि मग जेवण झालं का गळ्यात घालायचं. 11, 11:30 झाले की नागर सुटला तर नक्की चारला गळ्यात टाकायचा पुन्हा डबल.
हो.
आणि रास्ता आणायचा असला तर घरून जेवून जायचं.
हा.
चंद्र दर्शक वर दिसायला लागला, जर गळ्यात टाकला की कंप्लीट नागर चालायचा 4, 4:30 वाजेलो. तर अंदाज त्याच्यावर नव्हता, चांदणीवरच अंदाज की आता 4 वाजायचा टाइम झाला आणि आपल्याला बी झोप या लागली.
हो.
त्या टायमात तो नागर सोडून द्यायचा. नागरची झोपले अंगावर कपडे नाही आणि बैला पेली टाकून द्यायची एक एक. आणि तसंच काळावर झोपलं तर माणूस चांगलं सूर्य वर यायचं तरी उठायचं माणूस.
हो.
ते आता गुण लागायला लागला अंगाला, चटके लागायला लागले तरी उठायची नागरावरती माणूस. मग ते बैल सोडायचे, पाण्यावर न्यायचे, चारा वैरण करायची, भाकरी खायचं, पुन्हा झोपायचं.
हो.
की संध्याकाळी जरसा टेंगोबर आलं घातलंच गळ्यात. अशी पद्धती चालू होती. यायच्या तिथे कामाला माणूस होता तो चांगली निघली की दिवसाच्या आत पाणी भरायचं
हो.
आणि वावरातल्या माणसानं वावरातलं काम करायचं.
हो.
मोड धरली
हो.
ते म्हाताऱ्यानं सांगितलं की इतकं हे जंगल सकाळी भिजवायचं, अहो, तितक्या जंगलात हे लोक भिजलं.
हो.
सकाळी 9 वाजता ते भिजून जायचं, विहिरीत पाणी ठेवायचं तिथल्या नांद्यातले लोक पाण्यावर यायचे पाणी भरायला.
हो.
हे ऐका ना, दोन दिवस तरी येईल खळदर हे लोक बोलायचे, दुसऱ्या विहिरीवर जायचे. इकडे बागायला पाणी पुरत नसेल ते याच्या आत भरून घेऊन जायचं. मग ते सासन पाणी त्या टायमाला भरायचं. सासल्याला कोणी या जाई थांबून दुपारून काही नेर येणार काही दुपारच्याला.
हो.
त्या टायमाला ते लोक पाणीचा वापर करायचे.
हो.
दुसऱ्या दिवशी ते साठवलं पाणी की ते उपसायचं की लगेच विकायचं, माळ्यावर देऊन घ्यायचं.
हो.
पहिल्यांदा यायचा म्हातारा पपाया इका जाई, लसूण इका जाई.
हा.
म्हणजे जे काय माव वावरात तयार करायचं ते म्हातारा इकायला बसायचं.
हा.
आता यायच्या विहिरीत काही नाही.
हं.
आता इतकी बरसात आहे तरी याच्या विहिरीत पाणीच नाही म्हणलं तरी चालतं, बावच नाही तिथे, कोण करणार आहे?
हो.
पहिल्या काळात आणि आताच्या काळात लय बदल झाला. आता जागी जागी बोर झाले, जागी जागी करणार झाले, पण ज्याच्याकडून होईल तेच करतात, दुसऱ्याकडून काही होत नाही.
हो. हो.
जे शिकले का ते हुकले, आणि जे पहिले लोक होते ते एक आळाने एक हुशार मानतात कारभारी आला तो एक.
हो.
आता आमच्या बी घराचे दोन दारं झाले तर आमचा संसार विचारला.
हो.
मग हातात कारभार होता तेवढं कंट्रोल चाललं, बिल काय काही काय जास्त जागी. आता नातू करासारखे झाले, नातू मला वेळ लागून देईल.